पाटील आहे ना, एकटेच बसलेत हा गार्डनमध्ये. हे बाकीचे आत आहेत आणि तेव्हा तेव्हा पाटील कसे बघतात बघा आता. काय करतो रे? हा, काय करतो इथं? बसलाय गार्डनमध्ये बसलाय का रे बबड्या? बरं बरं, मग उन्हाला बस ना. उन्हाला बसलं होय? ऊन खाऊन झालंय बाब्या? ऊन खाऊन झालंय का तुझं? अयो, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बस की अजून. गोळ्या खायच्या का? गोळ्या खायच्या नाहीत का? चल उठ, गोळ्या खा, उठ चल, गोळ्या खायला चल ना. ताण भूक विसरून जातो त्या गार्डनच्या पायी हा. काय नको याला, गार्डन उघडं असलं की झालं, मस्तपैकी उड्या मारायला भेटतात ना, दुसरं काय आहे? खेळायला, उड्या मारायला. बबी, ए राजा, चल उठ चल. अरे गोळ्या खाऊन घे, जेवण करून घे, पाणी पी आणि मग ये चल. अरे देवा, उठायचंच नाही इथून. हा बबड्या, ए ब्रावणे, कसे बोल का रागू, फक्त नावाला मांजर आहे हे, बाकी साऱ्या गोष्टी त्याला बोललेलं कळतं, सारं कळतंय. ए हुशार पोरग, रिप्लाय कसं देत आहे लगेच. बबी, ए राजा, चल चल घरात चल. अरे चल, तू तू खाऊन घे ना अगोदर, गोळ्या खा, चल चल. नाही, गोळ्या नाही खायच्या, काय नाही, इथंच झोपायचे त्याला. चल चल गोळ्या खायला.
ते भूक लागल्यावर स्वतःहून येतात.
अरे पण एवढं एवढं कुठं एवढं असतंय हो माणूस.
ऊन ऊन आणि पाणी लागतं.
चल बब्या, चालला परत चालला. गोळ्या खाऊन घे. ए राजा, हिरो, चल गोळ्या खाऊन घे. नाही हो काय हो, यायचंच नाही का आतमध्ये? आत नाही यायचं घरात? हा का रे? चल उठ उठ, चल चल बरं उठ बबड्या, उठ चल. काय बबड्या, असं नसतं करायचं बाळा. तू मांजर आहे का कोण आहे तू? हा, मांजरावानी राखी जरा बबड्या. ए बब्या, तू मांजरावानी राह ना जरा बाळा. मांजर नाही ना तू? का मांजर आहे तू? मांजरच आहे, मांजर आहे तू, मांजर. <laughs> मांजरच आहे तू, मांजर. तू मांजर आहे, मांजर तू, कळलं का ब्राउनी? ओके, मांजर आहे बघ. बरं, नाही नाही नाही, मांजर नाही, तू पोरग आहे माझं, बस. हां, पोरग आहे बाबा माझं तू, बस बस. हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ब्राउनी, ए पुरी, चल गोळ्या खायला आपलं. चल, याला बसू दे. ब्राउनी, ऐ, करा भांडणं, करा करा भांडणं. चला, आज इथे हे आणायचं बबड्या, झाड आणायचे लावा इथं. चल चल, उठा. अरे खाऊन घे बाळा, चल. भूक नाही लागली का तुला? भूक नाही लागली बबड्याला? काय दात काढतो न हसतो राव, मस्करी करतो बाबाची. काय खरे रे? हां, चेष्टाच करते माझी. माझी चेष्टा करतो का तू? चल उठ, चला. शंभू, शंभू, ए बाळा, ह्याचं वेगळंच चालू असतंय. बसा तिथंच बसा दोघं जण, येऊच नका घरात. लास्ट विचारतोय बाबड्या, बाब्या, लास्ट विचारतो, जेवण करायचे की नाही? खायचे का नाही? खायचे का? खायचे का? खायचे का नाही? हा. ते हुशार असतं रे. बरं चल खेळा. बरं, ज्यावेळेस खायचे त्यावेळेस खा. चल ठीक आहे.